गावित निवडून आल्यानंतर गावितांनी 29 गावांविषयी कुठल्याही पद्धतीचा पाठपुरावा केला नाही किंवा साधं त्या 29 गावातल्या प्रश्नांकडे किंवा समस्यांकडे सुद्धा बघितलं नाही.
प्रत्येकाने त्यांनी वेळ दिले, प्रत्येक आंदोलनात ते सामील झाले, अशी चर्चा आहे.
नाही, राजेंद्र गावित केवळ एका पत्रकाराला घेऊन त्यांनी पाण्यासाठीचं जे आंदोलन आणि जी काही नौटंकी करायची होती ती केली. आजही जे काही वाढीव 185 MLD पाणी मिळणार होतं ते पाणी मिळालं असेल, त्यांनी ज्या पद्धतीने जो आव आणला त्याच्यानंतर शोले चित्रपटासारखं टाकीवर चढण्याचे प्रयत्न केले, अनेक असे त्यांनी स्टंट केले.
बहुजन विकास आघाडीकडे पण तगडा उमेदवार आहे. जवळजवळ बहुजन विकास आघाडीचं असं म्हणणं आहे की आम्ही दावेदार आहोत आणि आम्ही 3 लाखापेक्षा जास्त मतांनी जिंकणार आहोत.
केलंय की संघटना आणि पक्ष हे जर एकत्रित आले हे सर्व, तर येणाऱ्या काळामध्ये बहुजन विकास आघाडीचा या पालघर लोकसभा क्षेत्रामध्ये आणि Vasai Virar महानगरपालिका क्षेत्रामध्ये पालापाचोळा नक्कीच झालेला आहे.
Top 10 Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीच्या रणांगणामधल्या घडामोडींना वेग आलेला आहे. कारण आपल्याला कळलंच असेल, कालपासून एक बातमी आपल्या समोर येते. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे दिल्लीत बीजेपीच्या बड्या नेत्यांच्या भेटीला गेलेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की लवकरच मनसे देखील महायुतीत सामील होणार. आपण जर मनसेचा इतिहास पाहिलं तर Raj Thackeray यांचा एक स्वतःचा एक मताधिक्य आहे, हे नाकारू शकत नाही आपण. परंतु कुठेतरी Raj Thackeray यांची भूमिका सातत्याने आपल्या समोर आलेली आहे. राज ठाकरेंनी प्रत्येक भूमिका मांडलेली आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पेच जो आहे तो पालघरच्या जागेमध्ये आहे. काहींचा राजेंद्र गावितांना विरोध आहे तर काहींचा राजेंद्र गावितांना पाठिंबा आहे. जाणून घेऊया, मनसे लवकरच महायुतीत सामील होणार आहे. मनसेला 2 जागा महायुती देण्याची शक्यता आहे. एक जागा ईशान्य मुंबईची आणि दुसरी जागा नाशिकची अशी असू शकते. अंदाज आहे हा. आता थोड्याच वेळाने हे सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. परंतु या सगळ्या विषयावरती बोलण्याकरिता आपण मनसेचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रफुल्ल ठाकूर यांचा जर इतिहास आपण पाहिलं तर त्यांनी अनेक आंदोलनं Vasai Virar मध्ये केले आणि यशस्वीरित्या ते पार पण पाडले. परंतु कालांतराने कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टी बॅकफुटला गेल्या. का गेल्या, कशासाठी गेल्या याची देखील आपण चर्चा करणार आहोत. पण सर्वात प्रथम आपण पालघरच्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रफुल्लजी, आज top 10 Maharashtra News चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मला एक पहिला प्रश्न आपल्याला हा विचारावासा वाटतो, सध्या पालघरमधली जी जागा आहे ती कोणाला भेटावी आपल्याला असं वाटतं? राजेंद्र गावितांना काहींचा विरोध आहे, काहींचा पाठिंबा आहे. तुमचा राजेंद्र गावितांना पाठिंबा आहे की विरोध आहे?
नाही, कसं आहे बघा की राजेंद्र गावितांना ज्या वेळेला 2018ला पोटनिवडणुकीमध्ये ते उभे राहिले त्यावेळेला जनआंदोलन समितीच्या माध्यमातून आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता. त्यानंतर जी सार्वत्रिक निवडणूक झाली त्यावेळेला सुद्धा त्यांना आम्ही पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेला राजेंद्र गावितांनी ह्या वसई मधील जी पश्चिम पट्ट्यातील गावं आहेत 29 गावं, ही महानगरपालिकेतून वगळण्यासाठी त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत माजी आमदार विवेक भाऊ पंडित सोबत मिटिंग घडवून दिली होती जन आंदोलन समितीची. आणि त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की येत्या काळामध्ये सरकार तुमच्या पाठीशी असेल आणि 29 गावं महानगरपालिकेतून वगळलेली असतील. आणि त्यावेळेला त्यांनी हेही सांगितलं होतं की इथे जर समजा ही गावं वगळली तर इथे महाबळेश्वर किंवा माथेरानच्या धर्तीवर इथे एखादी हरित अशी नगर परिषद किंवा नगरपंचायत असू शकते किंवा बनवू शकतील असा प्रस्ताव त्यांनी त्यावेळेला तयार करण्याचे पूर्ण संकेत दिले होते. आणि त्यानंतर मग ते गावीत निवडून आल्यानंतर गावितांनी 29 गावांविषयी कुठल्याही पद्धतीचा पाठपुरावा केला नाही किंवा साधं त्या 29 गावातल्या प्रश्नांकडे किंवा समस्यांकडे सुद्धा बघितलं नाही. विषय असा आहे की तुम्ही पालघर लोकसभेचं प्रतिनिधित्व करतायत तर पालघर लोकसभा क्षेत्रामध्ये अनेक असे प्रश्न आहेत. मग तो आज हा पालघर जिल्ह्याची स्वतंत्र जिल्ह्याची स्थापना झाली जवळजवळ 1 ऑगस्ट 2014ला आणि तेव्हापासून या पालघर जिल्ह्यामध्ये अनेक असे प्रश्न आजही आवासून आहेत. मग तो मुंबई अहमदाबाद एक्सप्रेस आपला हायवे असो किंवा या ज्या काही लोकल ट्रेनच्या विषयीच्या समस्या असो किंवा दुर्गम भागामध्ये आदिवासींच्या शिक्षणाचा विषय असो, पाण्याचा विषय असो किंवा आरोग्याचा विषय असो, कुठल्याही पद्धतीच्या प्रश्नांची सोडवणूक खासदारांकडून झालेली नाहीये. त्याचबरोबर कुठलीही विकास कामं माननीय गावित साहेबांनी केली असं मी तरी कुठे पाहिलं नाही.
नाही, पण वसई विरारमध्ये अशी चर्चा आहे की वसई विरारमध्ये राजेंद्र गावित प्रत्येक ठिकाणी फिरलेत, प्रत्येकाने त्यांनी वेळ दिले, प्रत्येक आंदोलनात ते सामील झाले, अशी चर्चा आहे.
नाही, राजेंद्र गावित केवळ एका पत्रकाराला घेऊन त्यांनी पाण्यासाठीचं जे आंदोलन आणि जी काही नौटंकी करायची होती ती केली. आजही जे काही वाढीव 185 MLD पाणी मिळणार होतं ते पाणी मिळालं असे त्यांनी ज्या पद्धतीने जो आव आणला, त्याच्यानंतर शोले चित्रपटासारखं टाकीवर चढण्याचे प्रयत्न केले, अनेक असे त्यांनी स्टंट केले, परंतु त्यातून कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा प्रश्न आजही सुटलेला नाही.
पाण्याचा प्रश्न खरं तर आता विषय काढलात म्हणून तुम्हाला मी सांगतो, पाण्याचा प्रश्न हा महिलांमुळे सुटला. पहिल्या महिला ज्या आपल्या अध्यक्षा होत्या त्यांच्या पत्नी या ठिकाणी आल्या, त्याच्यानंतर मग आगरी सेनेच्या 3 महिला उपोषणाला बसल्या, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बरोबर, उपोषणाला बसले. हो, त्यांचं म्हणणं असं आहे की बघा, सत्तेमध्ये राहून शेवटी जे मतदार आहेत त्या मतदारांचा मूलभूत सोयी सुविधा पुरवणं हे या ह्याचं काम आहे खासदाराचं. परंतु त्या न पुरविता पाण्याच्या प्रश्नासाठी स्वतः सत्तेत असलेले, राज्यात सत्ता आहे तुमची, केंद्रामध्ये सत्ता आहे, तरी सुद्धा त्यांना आंदोलन करावं लागतं, आंदोलनाची नौटंकी करावी लागते. हे कोणासाठी करत होते ते?
पण आता मला एक सांगा, तुम्ही म्हणताय तुम्ही गावितांना विरोध करताय, पण गावितांसारखा उमेदवार पण नाही ना युतीकडे.
पण गावितांकडे काय आहे? गावितांकडे ना कर्तृत्व आहे, ना वक्तृत्व आहे, ना नेतृत्व आहे. केवळ श्रीनिवास वनगांच्या अकाली मृत्यूमुळे त्यांना जी लॉटरी लागली त्या लॉटरीमुळे आजतागायत ते या मतदारसंघामध्ये टिकून आहेत.
तुमच्या या भूमिकेमुळे कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीला फायदा होऊ शकतो.
कसा फायदा होणार? आज तुम्ही बघतायत की जर समजा मनसे आणि भारतीय जनता पार्टीची कोणत्याही प्रकारे युती जर झाली तर येत्या काळामध्ये जी मनसेची पालघर लोकसभा क्षेत्रातील लाख, 1.5 लाख, 2 लाख जी काही मतं आहेत ही मतं नेहमी कुठे मतदान करायचं हा त्यांच्यामध्ये मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम असायचा. आता तो संभ्रम दूर होणार आहे, त्यामुळे बहुजन विकास आघाडीला फायदा होणार असं मला तरी वाटत नाही.
बहुजन विकास आघाडीकडे पण तगडा उमेदवार आहे. जवळजवळ बहुजन विकास आघाडीचं असं म्हणणं आहे की आम्ही दावेदार आहोत आणि आम्ही 3 लाखापेक्षा जास्त मतांनी जिंकणार आहोत, कारण त्यांच्याकडे आता सध्याच्या तारखेला राजेश पाटील सारखा एक चांगला उमेदवार आहे. राजेश पाटलांबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, राजेश पाटील एक व्यक्ती आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून खूपच चांगला आहे. चांगला अभ्यास करून अनेक असे आदिवासींचे प्रश्न सोडवतो, अनेक पक्षाच्या लोकांशी त्याचे चांगले संबंध आहेत. परंतु ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाने या पालघर जिल्ह्याचं वाटोळं केलेलं आहे ना, मग त्यांना कसं मतदान होणार?
वाटोळे म्हणजे नेमकं काय केलं तुमच्या मते?
म्हणजे त्यांनी नेमकं काय विकास केलेला आहे? आजही बघा, Vasai Virar महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रत्येक पावसाळ्यामध्ये ही वसई पूर्णतः बुडते. 15-15 दिवस पूर्ण मुंबईशी किंवा इतर शाळा बंद असतात, हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही माणूस, म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावात जाऊ शकत नाही. तुम्ही सांगा मला की तुम्ही जाऊ शकत होते का? मग अशी परिस्थिती आहे. काय विकास केलेला आहे ह्यांनी? फक्त इथल्या सरकारी जमिनी आणि ज्या काही आरक्षित भूखंड होते हे भूखंड स्वतःच्या पारड्यामध्ये पाडून घेतले आणि स्वतःचा विकास करून घेतलेला आहे.
मनसे आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीमुळे बहुजन विकास आघाडीला काय फरक पडणार?
खूप फरक पडणार ना. इथे मनसे आणि भारतीय जनता पार्टीची जर युती आली तर येणाऱ्या काळामध्ये लोकसभेचा उमेदवार ही जिंकून येणार. त्यानंतर जी वसई विधानसभा आहे, नालासोपारा विधानसभा आहे, बोईसर विधानसभा आहे, या तिन्ही क्षेत्रामध्ये त्याचा मोठा परिणाम होणार आहे आणि पुढच्या भविष्य काळामध्ये या वसई तालुक्यातली पूर्णतः समीकरणं राजकीय बदलणार आहे.
सध्या 29 गावचा मुद्दा चर्चेत आहे. प्रफुल्ल ठाकूरचा आणि मनसेचं मत काय? गावं महानगरपालिकेत राहावीत की महानगरपालिकेतून वगळली जावीत?
बघा, ज्या वेळा वसई तालुक्याच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे आले होते, त्यावेळेला जनआंदोलन समितीतून डॉमिनिका मॅडम यांनी हा प्रश्न राजसाहेबांकडे मांडलाही होता आणि साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही मला भेटा, आपण मुख्यमंत्र्यांची थेट चर्चा घडवून देऊ. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातत्याने 29 गावांच्याच बाजूने सर्व नेते आहेत किंवा पक्षाची भूमिका सुद्धा आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की ज्या वेळेला 2009ला आंदोलनं झाली होती, बाळा नांदगावकर असोत आमदार, त्यानंतर आमदार राम कदम असोत किंवा अनेक असे नेते, प्रवीण दरेकर असोत, हे सर्व नेते त्यावेळेला या आंदोलनामध्ये येऊन सहभागी झाले होते आणि त्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. आणि त्यावेळेला मलाही अटक झाली होती. तुम्हाला माहिती आहे की हे सर्व करत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मी सातत्याने आंदोलनामध्ये सातत्याने या गावाच्या बाजूने राहिले.
एक महत्वाचा प्रश्न जन आंदोलन समितीबाबत, खरं तर ज्यांनी हे सगळं उभं केलं ते विवेक भाऊ आज कुठेच दिसत नाही, त्यांच्याबाबत आपलं काय मत?
बघा, हे काही जनआंदोलन समिती किंवा हे सर्व काही विवेक भाऊंनी उभं केलं आणि ते श्रेय त्यांना एकट्यानं देऊ नका. हे सर्व श्रेय गावातील सर्व जे काही पदाधिकारी आहेत,
नाही, परंतु त्यावेळेला ते आमदार होते, त्यांनी ती भूमिका सातत्याने विधानसभेत मांडली. मग जर विधानसभेत ती भूमिका मांडून जर तो प्रश्न आहे, आपण जर पाहिलं तर आज जी याचिका फेटाळली गेलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं दिसतं की 2014च्या नंतर विवेक भाऊंनी पर्सनली त्याच्यामध्ये लक्षच दिलं नाही, कारण त्यावेळेला ते आमदार होते, आमदार म्हणून ते प्रतिनिधी म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलं होतं. त्यावेळेला जन आंदोलन समितीच्या कार्यकर्त्यांवरती अमानुषपणे लाठीचार्ज पण झालेला आहे.
हो झाला 9 मार्च.
मग ह्या गोष्टीला कसं विसरून चालणार? कुठेतरी बहुजन विकास आघाडीची आणि विवेक पंडितांची कुठेतरी संगनमत झाली आहे का? कारण सातत्याने फोटो व्हिडिओज व्हायरल होत आहेत, सातत्याने त्यांच्या भेटीगाठी होत आहेत, हे कितपत योग्य आहे?
हे बघा, भाऊंचे आमचे चांगले संबंध होते, आजही आहेत पुढे आहेत, परंतु गावाच्या गावं वगळण्याच्या जो काही आंदोलन झालं आणि त्यानंतर भाऊंना या विधानसभेवर इथल्या लोकांनी निवडून दिलं. माझ्यासारखे अनेक असे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी स्वतःच्या पक्षाला म्हणजे तिलांजली दिली आणि स्वतःचं राजकीय स्वतःचं अस्तित्व स्वतःचं संपवून टाकलं आणि त्यांची कारकीर्द सुद्धा संपली. ज्या तरुणाच्या काळामध्ये म्हणजे प्रत्येकाला आशा होती की एखादा राजकीय कारकीर्द त्याची फुलावी, परंतु ती फुलली गेली नाही. केवळ आणि केवळ विवेक भाऊंच्या सोबत आम्ही सातत्याने सर्वांनी बहुजन विकास आघाडीला विरोध करण्यासाठी आणि बहुजन विकास आघाडीला विरोध होता म्हणूनच आम्ही त्या दगडापेक्षा वीट मऊ म्हणून त्यांना पाठिंबा दिला होता. आणि खरोखरच त्या लोकांची सर्वांची भाऊंनी फसगत केलेली आहे, आजही
म्हणजे भाऊनी फसवणूक केली.
फसवणूक केलेली आहे. गावांचा विषय भाऊंनी शेवटपर्यंत धरायला पाहिजे होता आणि तो सोडवायला पाहिजे होता, कारण त्याच जीवावर तुम्ही आमदार झाले, त्याच नंतर तुम्हाला राज्यमंत्रीपद मिळालेली आहे.
प्रफुल्लजी, एक शेवटचा प्रश्न, आपल्याकडे वेळ कमी आहे. मनसे भारतीय जनता पार्टी यांची युती झाली तर मनसे महायुतीत सामील होते. असं असताना आपण जर Vasai Virar चं चित्र पाहिलं तर सातत्याने आगरी सेनेचे जे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील हे विरोधकाची भूमिका ठामपणे त्या ठिकाणी पार पाडतात, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. जो बहुजन विकास आघाडीच्या विरोधात त्यांच्यासोबत आम्ही. मग असं असताना येणाऱ्या काळामध्ये दोन आक्रमक संघटना, एक संघटना एक पक्ष जर एकत्र आले, त्यात भारतीय जनता पार्टीची साथ असेल तर येणाऱ्या काळात काय चित्र असेल आणि याविषयी तुमचं मत काय आहे?
येणाऱ्या काळामध्ये जर समजा आता तुम्ही जे समीकरण सांगितलेलं आहे की संघटना आणि पक्ष हे जर एकत्रित आले हे सर्व, तर येणाऱ्या काळामध्ये बहुजन विकास आघाडीचा या पालघर लोकसभा क्षेत्रामध्ये आणि Vasai Virar महानगरपालिका क्षेत्रामध्ये पालापाचोळा नक्कीच झालेला दिसेल.
धन्यवाद प्रफुल्लजी, आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही महायुतीत सामील होणार आहे.
चर्चेना उधाण आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मनसेचं समर्थन जर महायुतीला मिळालं तर नक्कीच जो नारा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे तो कुठेतरी खरा होताना आपल्याला दिसतोय. कारण मनसेचं एक स्वतःचं मताधिक्य आहे आणि स्वाभाविक आहे की ते मतं जे आहेत ती भारतीय जनता पार्टी या पक्षाला त्याचा मोठा फायदा होईल. येणाऱ्या काळामध्ये मनसेला देखील मोठा फायदा होईल, विधानसभेच्या निवडणुकीत देखील याचा फायदा होईल. आणि सर्वाधिक चर्चा जी आहे ती Vasai Virar शहर महानगरपालिकेत हा एक पॅटर्न राबवला जाईल. आगरी सेना, भारतीय जनता पार्टी, मनसे हे जर सगळे एकत्र आले तर कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टी बहुजन विकास आघाडीला रोखू शकते असं चित्र यावेळेला निर्माण झालेलं आहे. आणि हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये या गोष्टी कितपत राहतील आणि कोणाची फुटाफूट होईल हे काळच ठरवेल. परंतु कुठे ना कुठेतरी मनसे जर महायुतीत आली तर नक्कीच बहुजन विकास आघाडी कोमात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.